नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news 18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि आता सुरुवातीला एक मोठी बातमी कोल्हापुरातून आहे. गर्भलिंग चाचणी प्रकरणामध्ये आणखी एकाला कोल्हापुरात अटक करण्यात आली आहे. एजंट सर्जेराव पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंत या प्रकरणात एकूण 9 जणांना अटक करण्यात आली होती आणि आता आणखी एकाला अटक झाली आहे. गर्भलिंग चाचणी प्रकरणामध्ये कोल्हापुरात या आधी सुद्धा काही जणांवरती कारवाई झाली, आता यात आणखी एकाची भर पडली आहे. सर्जेराव पाटील असं त्याचं नाव. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, काय यातले अपडेट्स? अधिक माहिती घेऊयात. ज्ञानेश्वर साळोखे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. ज्ञानेश्वर, काय अपडेट्स आहेत?
श्वेता, आपल्याला माहितच आहे की कोल्हापूर पोलिसांना एक मोठं रॅकेट आहे, ते गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणारं पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. राधानगरी आणि भुदरगड या दोन तालुक्यामध्ये पोलिसांनी छापे टाकले आणि गर्भपाताच्या औषधासह सोनोग्राफी करणारी मशीन सुद्धा पोलिसांना हाती लागलं. या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस सध्या तपास करत आहेत आणि तपासादरम्यान अनेक जण आहेत ते पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. त्यापैकी एक डॉक्टर आहे जो इलेक्ट्रोपॅथीचे प्रॅक्टिस करत होता, तो गर्भपाताची औषध देत होता, तर एक नर्स आहे ती गर्भपात करत होती. हे दोघेही या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांना हाती लागले. त्याशिवाय एजंटाची मोठी साखळी कार्यरत होती, हे एजंट सुद्धा पोलिसांना हाती लागले होते. त्यापैकी काल रात्री एक सर्जेराव पाटील नावाचा एजंट सुद्धा पोलिसांना हाती लागलेला आहे. त्यामुळे एकूणच या प्रकरणाचा अटकेतल्या संख्या जी आहे ती 9 झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही टोळी कार्यरत असल्याचंच या ठिकाणी दिसून येते आणि मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे तो पोलीस करताना पाहायला मिळतात. आणखी किती जणांचे या टोळींनी गर्भलिंग निदान केले आणि गर्भपात केले याची चौकशी सध्या या सगळ्यांच्याकडे सुरू आहे आणि आंतरराज्य रॅकेट आहे ते यामध्ये कार्यरत असण्याची शक्यता आहे ते पोलीस व्यक्त करतायत आणि त्या अनुषंगाने पोलिसांची अधिक तपास आहे तो सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. श्वेता.
ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. पुढची बातमी, पुण्यामध्ये आज विविध हिंदुत्ववादी संघटना जनाक्रोश मोर्चा काढणार आहेत. लाल महाल ते डेक्कन इथला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असा हा मोर्चा निघणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आरती सुद्धा केली जाणार आहे. मोर्चाला साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले, तेलंगणाचे आमदार राजा भैया आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे वंशज शिवाजी महाराज मोरे हे देखील सहभागी होणार आहेत. लव जिहाद, धर्मांतर विरोध आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन हा धर्मवीर दिन म्हणून जाहीर करावा या मागण्यांसाठी हा मोर्चा काढला जाणार आहे. शाहरुख खान कोण आहे मला पठाणबद्दल काहीही माहिती नाही असं विधान केलं आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी. गुवाहाटीतल्या पत्रकार परिषदेत शाहरुख खानच्या आगामी पठाण सिनेमाबद्दल त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलं. पठाण चित्रपटाबद्दल त्यांनी काहीही जाणून घेण्यास नकार दिला. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या निषेधाबाबत काही अडचण आली असती तर शाहरुख खाननं मला फोन केला असता असंही त्यांनी म्हटलंय.
आणखी एक मोठी बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातल्या गरुड मंडपाच्या महत्वाच्या 8 खांबांना वाळवीनं पोखरलं असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मंदिर प्रशासनाकडून हे खांब दुरुस्त करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. गरुड मंडपाला एकूण 48 खांब आहेत, ज्यात 20 फूट लांबी आणि 15 इंच बाय 15 इंच जाडीचे 8 मुख्य खांब आहेत. पण याच गरुड मंडपाच्या महत्वाच्या 8 खांबांना वाळवीनं फरशीच्या खालून पोखरलं असून खांबांच्या अवतीभोवती असणारी फरशी काढल्यानंतर गरुड मंडप कशा प्रकारे धोकादायक स्थितीमध्ये आहे हे समोर आलं. वाळवीनं पोखरलेला काही भाग कट करून त्याच्या खाली दगडी चौथऱ्याचा आधार देण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात उपाययोजना याआधी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. 1839च्या दरम्यान या मंडपाची उभारणी झालेली आहे असं सांगितलं जातं. 8 खांबांना याच वाळवीनं पोखरून काढलंय. गरुड मंडपाला एकूण 48 खांब आहेत आणि या मंडपाची उभारणी 1839 मध्ये झाली आहे. एकूण 48 खांबांपैकी 8 खांब हे महत्वाचे मोठे आहेत. 20 फूट लांबी आणि 15 इंच बाय 15 इंच जाडीचे 8 मुख्य खांब आहेत आणि त्याची आता दुरुस्ती केली जाते. नवीन खांब बसवायचे झाले तर 2000 घनफूट इतकं लाकूड त्याला लागणार आहे. लाकूड किमान 40 फूट उंचीच्या झाडाचंच घ्यावं लागेल आणि हा सदर भाग मंदिराच्या उभारणीच्या दृष्टीनं फार महत्वाचा आहे. गरुड मंडप आणि त्याचे खांब अतिशय महत्वाचा भाग आहे. मंदिर परिक्रमेनंतर देवीची पालखी इथेच विश्रांतीसाठी ठेवली जाते आणि अनेक धार्मिक विधी सुद्धा याच गरुड मंडपामध्ये केले जातात. आता बातमी आहे मुंबईत लोकलनं प्रवास करणाऱ्यांसाठी. आज मध्य रेल्वेच्या हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक घोषित करण्यात आलाय. मात्र मुख्य मार्गावरती मेगा ब्लॉक नसल्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. ठाणे वाशी मार्गावरती नियमित देखभालीच्या कामासाठी तसंच हार्बर रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी वांद्रे या मार्गावरती मेगा ब्लॉक असेल. ट्रान्स हार्बरवरती ब्लॉक कालावधीत लोकल सेवा रद्द असतील. तर हार्बरवरती या ब्लॉक कालावधीत पनवेल आणि कुर्ला दरम्यान विशेष सेवा चालवल्या जाणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत ठाकरेंच्या पक्षातील पुण्यातील कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी सामना वृत्तपत्रातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील ज्या पदाधिकाऱ्यांची नावं जाहीर झाली होती त्या पदाधिकाऱ्यांनी बाळासाहेबांची शिवसेना पक्षात प्रवेश केला.
आमदार एकनाथ
हे आपलं सरकार असल्याची भावना निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पक्षात प्रवेश होत असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलं.
मतदारसंघातील पदाधिकारी गाव जसखार युवा संकल्प पॅनल हे बाळासाहेबांची शिवसेना या
आपण असंच काम करत राहिलो तर आपलं काय होणार, यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचा टोलाही शिंदेंनी विरोधकांना लगावला.
ग्रामपंचायत सदस्य धन्वंती ठाकूर, योगिता ठाकूर.
परिवर्तन या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं म्हणजे हा विश्वासाचा विषय आहे आणि म्हणून त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. एक माणूस, दोन माणूस, 50 माणसं, 100 माणसं करू शकतात, परंतु हजारोंच्या संख्येने लोक का पक्ष सोडतायत, का बाळासाहेबांच्या शिवसेनेत येत आहेत, का आपल्या सरकारवर विश्वास दाखवतायत, याचं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे.
पुण्यातील कसबा आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक बिनविरोध होईल याबाबत विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी शंका व्यक्त केली. सोमवार मंगळवारी मुंबईमध्ये बसून महाविकास आघाडी चिंचवड आणि कसबा विधानसभा पोटनिवडणुकीबाबत चर्चा करणार असल्याचं ajit pawar म्हणाले. भाजपकडून शंकर जगताप अथवा दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांचं नाव कळवलेलं आहे. तसंच कसबा विधानसभेसाठी भाजपची काही नावं पुढे येत आहेत. दिवंगत मुक्ता टिळक यांचे पती देखील इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय भाजप घेईल, आम्ही त्यामध्ये नाक खुपसणं गरजेचं नाही. मात्र दोन्ही ठिकाणी निवडणूक लढवावी अशी इच्छा दोन्ही शहरातील आमच्या कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे ही पोटनिवडणूक बिनविरोध होईल का याबाबत मला शंका आहे असं ajit pawar म्हणाले.
भारतीय जनता पक्षाने कोणाला उमेदवारी द्यायची हा सर्वस्वी त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. आम्ही लोकांनी त्याच्यामध्ये काही चर्चाही करण्याचं कारण नाही आणि नाक पण खुपसायचं काही कारण नाही, त्याच्यावर ते त्यांचा निर्णय घेतील. पण आमच्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात कसबा आणि चिंचवड या दोन्ही जागा लढवाव्यात असं आमच्या महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांना वाटतं. ज्यावेळेस अशा प्रकारच्या निवडणुका लागतात त्यावेळेस आम्ही सगळेजण मुंबईमध्ये असल्यानंतर एकत्रपणे चर्चा करतो. मुंबईला 23-24ला आम्ही आहोत तेव्हा शिवसेनेचे नेते uddhav thackeray साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, तसंच काँग्रेसचे नेते nana patole आणि अशोकराव चव्हाण, बाळासाहेब थोरात, इतर त्यांचे मान्यवर, तसंच जयंत पाटील साहेब आणि राष्ट्रवादीचे इतर मान्यवर, डावे कम्युनिस्ट ते आमच्याबरोबर असतात. असे हे बाकीचे जे काही आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनाही विश्वासामध्ये घेऊ.
ठाण्यामध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जोरदार फटकेबाजी पाहायला मिळाली. कवितेच्या माध्यमातून आठवलेंनी शिंदे सरकारचं कौतुक केलं, तसंच उद्धव ठाकरेंसह विरोधकांना जोरदार टोलेही हाणलेत. तसंच लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं आठवलेंनी सांगितलं.
आपण चांगलं काम करायचं आहे. 6 वर्ष तुम्हाला मिळणार आहे. मी राज्यसभेमध्ये आहे. माझी राज्यसभा 2026 पर्यंत आहे. नंतर मी सुद्धा लोकसभेत येण्याचा प्रयत्न करतो.
खूप आहे म्हणजे माझ्या डोक्यामध्ये आहे की आपण लोकसभेमध्ये आलं पाहिजे. आणि आता एकनाथजी आमच्यासोबत असल्यानंतर आम्हाला घाबरण्याचं काही कारण अजिबात नाही आहे. खरी शिवसेना जी आहे ती खरी शिवसेना इकडं आहे आणि खोटी शिवसेना तिकडं आहे.
यानंतर या बुलेटिनमध्ये पाहूया टॉप 18 न्यूज. बाळासाहेबांच्या शिवसेनेची आज महत्वाची बैठक मुंबईत होणार आहे. या बैठकीत पक्षबांधणीवरती भर दिला जाणार असून पदाधिकाऱ्यांचीही नियुक्ती केली जाणार आहे. धनुष्यबाण हे बाळासाहेबांचं आहे आणि त्यामुळे ते बाळासाहेबांच्या शिवसेनेलाच मिळणार असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कल्याणमध्ये बोलताना व्यक्त केला. तसंच त्यांनी भारत जोडो यात्रेत सहभागी झालेल्या sanjay raut यांच्यावरती नाव न घेता टीका केली.
हे बाळासाहेबांचं आणि त्याच्यामुळे ते बाळासाहेबांच्या शिवसेनेलाच मिळणार याची मला मनोमन खात्री आहे. ज्या लोकांनी बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवले, सत्तेसाठी जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला नेऊन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बांधलं, ते बाळासाहेबांना कदापही आवडलं नसतं.
भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी एकनाथ खडसेंना पुन्हा धक्का दिलाय. जिल्हा दूध संघात खडसेंच्या कार्यकाळात काढण्यात आलेली नोकर भरती मंगेश चव्हाण यांनी रद्द केली आहे.
उगीच राजकीय खडे आमच्यावर दोष देण्यापेक्षा त्या तरुणांचं जे जे लोक असतील, मुलं असतील, मुली असतील, 104-5 लोकांचं आयुष्याचं भविष्यातलं नुकसान आपण करू नये. ही स्पष्ट भूमिका आहे की ही नोकर भरती आम्ही रद्द करत आहोत. ते आता कधीही परमनंट ह्या दूध संघाचे कर्मचारी म्हणून कधीही राहणार नाहीत. कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीनेच त्यांना काम करावं लागेल.
जिल्हा दूध संघावर खडसेंनी काढलेली नोकर भरती आमदार मंगेश चव्हाण यांनी रद्द केली. या निर्णयामुळे 125 कुटुंबावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरडाओरडा न करण्यापेक्षा ठोस निर्णय जनतेसमोर मांडा अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिली.
बेकारी वाढते, बेरोजगारी वाढते आणि जे माणसं आज नोकरीवर आहे, त्याचं काम करून राहिले आहे प्रत्यक्ष, त्यांना कमी करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करताय. निव्वळ राजकीय हेतूने इतके जे कुटुंब आहे 100-125, त्या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ येऊ शकेल या माध्यमातून.
नांदेड जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी आज सीमा प्रश्न समन्वय समितीची बैठक होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद, बिलोली, देगलूर या तालुक्यातील काही सीमावर्ती गावांनी तेलंगणात जाण्याची मागणी केली होती.
गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात थंडीचा कडाका चांगलाच वाढला होता. मात्र पुढच्या 4 दिवसात हा जोर कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तरेतून येणाऱ्या वाऱ्याचं प्रमाण कमी होत असल्यामुळे राज्यातील तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसनं उतरण्याचा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केलाय. धुळे जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मोठी आर्थिक कोंडी झाली आहे. कापसाला किमान दर मिळत नसल्यामुळे तब्बल 70% कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडू नये. शेतकऱ्यांनी चांगला दर मिळण्याच्या आशेनं कापूस घरामध्ये साठवून ठेवला होता. पुण्यातल्या शिवाजीनगर रेल्वे स्थानकादरम्यान लोहमार्गाच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे आज पुणे लोणावळा लोकलच्या काही फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर पुणे मुंबई डेक्कन एक्सप्रेस देखील आज रद्द आहे. अखेर हिंगोलीवरून मुंबईला रेल्वे सुरू करण्याचा अंतिम निर्णय झालाय आणि प्रत्येक सोमवारी आणि मंगळवारी हिंगोलीकरांना आता रेल्वेनं मुंबईला जाता येणार आहे. रेल्वे विभागानं याबाबत प्रसिद्धीपत्रक जारी करून माहिती दिली आहे. मध्य रेल्वे विभागात सोलापूर रेल्वे विभागानं विविध मोहिमांमधून 160 कोटींची बचत केली आहे. यात तिकीट तपासणी मोहिमेतून तब्बल 32 कोटी 7 लाखांची वसुली झाली आहे. घराचं स्वप्न पाहणाऱ्या औरंगाबादकरांची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. म्हाडाच्या माध्यमातून औरंगाबादकरांना स्वस्त किमतीत आपल्या हक्काचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करता येऊ शकणार आहे. कारण म्हाडाच्या औरंगाबाद मंडळातर्फे 828 सदनिका भूखंडाकरता लवकरच जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. बिहारमधील दरभंगामध्ये एका मुख्याध्यापकाला काही महिलांनी मारहाण केली. या मुख्याध्यापकावरती शालेय योजनांचा लाभ देण्यासाठी खंडणी वसूल केल्याचा आरोप आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. पश्चिम बंगालमधील एस्प्लानेड परिसरामध्ये ISF कार्यकर्ते आणि कोलकाता पोलीस यांच्यामध्ये संघर्ष झाला. यावेळी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करण्यात आला. उत्तर भारतातील डोंगराळ भागात अजूनही बर्फवृष्टी सुरूच आहे. बद्रीनाथमध्ये बर्फाची पांढरी चादर पसरली आहे. चामोलीमध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली असून जम्मू काश्मीरमधील 9 जिल्ह्यांना हिमस्खलनाचा इशारा देण्यात आलाय. उत्तराखंडच्या चामोली येथे तुफान हिमवृष्टी होती. औली भागात पडलेल्या बर्फामुळे परिसरात पांढरी चादर पसरल्याचं दृश्य आहे. या हिमवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक येत आहेत. अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियाला मुसळधार पावसाचा फटका बसला. अनेक भाग पाण्याखाली गेले असून नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी पूल वाहून गेल्यामुळे वाहतूक खंडित झाली आहे. पेरूमध्ये सरकारच्या विरोधात अजूनही निदर्शनं सुरूच आहेत. या आंदोलकांना रोखण्यासाठी 11,800 पोलीस तैनात ठेवण्यात आले असून या आंदोलनात आतापर्यंत 53 लोकांचा मृत्यू झालाय. आणि पाकिस्तानच्या लाहोरमधल्या मुलींमध्ये झालेल्या फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. या प्रकरणी 4 मुलींविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
यानंतर एक मोठी बातमी येते. नुकतीच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली. सिकंदर शेख आणि महेंद्र गायकवाड यांच्यातील कुस्तीवरून सुरू झालेला हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. खालची टांग डावाच्या वादावरून सोशल मीडियामध्ये वाद रंगला होता आणि याच वादात विरोधी पक्षनेते अजित पवारांनी उडी घेतली आहे. सिकंदर शेखवरून द्वेषाचं राजकारण सुरू असल्याचं ajit pawar म्हणालेत आणि यावेळी त्यांनी पैलवान महेंद्र गायकवाडची जाहीरपणे बाजू घेतली. कुस्तीत जाती धर्माचं राजकारण करू नये असं आवाहन त्यांनी केलं. कुस्तीतले न कळणारेही खालचे टांग डावावरती बोलत असल्याचा टोला अजित पवारांनी लगावला.
महाराष्ट्र आणि उत्तर भारतातल्या अनेक अव्वल दर्जाच्या मल्लांना पराभवाचं पाणी पाजणारा सिकंदर शेख सुद्धा लढवय्या मल्ल आहे. मीडियाला पण विनंती आहे की सिकंदरवरून काही जण समाजामध्ये विनाकारण द्वेषाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. मल्लाचा धर्म हा कुस्तीचा असतो, कुस्तीचा आखाड्याचा असतो, त्यामुळे जातीपातीचा धर्माचं लेबल कुणाला चिटकून कोणी खेळाला बदनाम करू नका, ही माझी आजच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे.
अमरावतीच्या दर्यापूर इथल्या मोमिनपुरा भागातील एका घरामधून शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत आणि या प्रकरणी एकूण 3 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून या घरातून तलवारी, बर्छे यासोबत इतर काही शस्त्र ताब्यात घेतली आहेत. यानंतर परिसरात पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवलं. दर्यापूर, येवदा आणि रहिमापूर भागातील पोलिसांना पाचारण करण्यात आलं. भिवंडीमध्ये एका 5 वर्षांपूर्वीच्या जुन्या भांडणातून एकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. मुंबई नाशिक महामार्गावरील कोशिंबे गावातली ही घटना आहे. भोकरी गावात राहणाऱ्या चिकन शॉप विक्रेता बिलाल मोहम्मद शेखचा 2 युवकांसोबत वाद झाला होता आणि यावेळी दोघांपैकी एक असलेला भावेश बेलवले या तरुणानं बदला घेण्याची धमकी दिली होती. बिलाल मोहम्मद शेख कोशिंबे गावाच्या हद्दीतील सागर इन या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता आणि त्यावेळी एकानं बिलाल मोहम्मद शेखवरती चॉपरनं हल्ला केला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी भावेश बेलवलेला अटक केली आहे. मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण पुन्हा गोवरचा धोका वाढतोय. सलग दुसऱ्या दिवशी गोवरनं एका बाळाचा मृत्यू झालाय. ट्रॉम्बे इथल्या चिता कॅम्पमधील 6 महिन्यांच्या मुलीचा गोवरनं संशयितरित्या मृत्यू झाल्याची माहिती पालिकेकडून देण्यात आली आहे. त्यामुळे गोवरमुळे मृत्यू झालेल्यांची एकूण संख्या आता 23 झाली आहे. यातील 3 मृत्यू हे मुंबईच्या बाहेरचे आहेत. ट्रॉम्बे येथील चिता कॅम्पमधील 6 महिन्यांच्या मुलीला 9 जानेवारीला ताप, सर्दी, खोकल्याचा त्रास होऊ लागला होता आणि तिची श्वसनक्रिया निकामी झाल्यानं तिला व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलं होतं. या मुलीला लशीची कोणतीही मात्रा देण्यात आलेली नव्हती.
पुढची बातमी आहे, कलवरी श्रेणीतील वागीर ही 5वी स्टेल्थ पाणबुडी 23 जानेवारीला नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल करून घेतली जाणार आहे. ही या श्रेणीतील सर्वाधिक जलद तयार झालेली पाणबुडी आहे. माझगाव डॉकनं फ्रान्सच्या स्कॉर्पिन तंत्रज्ञानावरती आधारित 6 पाणबुड्या तयार केल्यात आणि त्यातील 4 पाणबुड्या सध्या नौदलाला सेवा देत आहेत. INS वागीरची 23 जानेवारीला नौदल गोदीत नौदल प्रमुख ॲडमिरल R Harikumar यांच्या हस्ते कमिशनिंग होते. वागीर ही स्टेल्थ पाणबुडी असल्यामुळे समुद्राखालून ती आवाज न करता मार्गक्रमण करते. 6व्या पाणबुडीच्या समुद्री चाचण्या सुरू होणार आहेत.
ये जो फिफ्थ, जैसे आपने बोला था कि पांचवी कलवरी क्लास सबमरीन है. पहले दो सबमरीन जो हैं वो फ्रेंच टीम ऑन बोर्ड रहती थी और वो बनाते थे. उसके बाद धीरे धीरे इंडियन कंस्ट्रक्शन शुरू हुए और ये गर्व की बात है कि ये जो वागीर का जो कंस्ट्रक्शन है वो completely done by MDL. MDL ने जो पूरा कंस्ट्रक्शन किया और ओवरसीइंग भी इंडियन नेवी ने किया.
ये सबमरीन इंडियन नेवी की एडवांस टेक्नोलॉजी के साथ लैस है, स्टेल्थ सबमरीन है, प्लस एकदम साइलेंट सबमरीन है. इसके पास अच्छे एंटी सबमरीन वेपन्स हैं, जैसे torpedoes, missiles and advance version of mines हैं. और इसके पास जो कॉम्बैट सिस्टम है, जो माइंस, टॉर्पेडो और मिसाइल्स को फायर करने वाला advance version of combat system लगा हुआ है इसमें. वार तो होनी नहीं चाहिए कभी भी, पर अगर होती है तो हम उसके लिए एकदम तैयार हैं और मुंह तोड़ जवाब देते हैं.
भारतीय हवाई दलाकडून ईशान्य भारतामध्ये लवकरच युद्धाभ्यास केला जाणार आहे आणि या युद्ध सरावाला प्रलय असं नाव देण्यात आलंय. नुकत्याच तैनात करण्यात आलेल्या S-400 squadron लढाऊ विमान देखील या युद्ध सरावाचा एक भाग असेल. हे लढाऊ विमान 400 किलोमीटरच्या रेंजमध्ये शत्रूचे कोणतंही विमान किंवा क्षेपणास्त्र नष्ट करू शकतं. प्रलय युद्ध सरावामध्ये वाहतूक विमानं, लढाऊ विमानं तसंच राफेल आणि सुखोई 30 लढाऊ विमानांसह IAFची म्हणजेच इंडियन एअरफोर्सची प्रमुख लढाऊ विमानांची ताकद पाहायला मिळणार आहे.
And here she stops at the target.
भारत आणि चीन यांच्यात सीमेवरच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा युद्धाभ्यास महत्त्वाचा मानला जातोय.
And there he fires. The Mika missile on transferring fuel to the thirsty Jaguar. एक सैनिक का युद्ध.
And yes, as they pull up into the sky, diving in now to fire towards
Move up.
Destroying the target and defeating enemy's missile by using flares.
हेलिकॉप्टर द्वारा एक अंडर स्लंग ऑपरेशन है। दर्शकों।
आंतरराष्ट्रीय पातळीवरची एक बातमी आहे. सोमालियातील अल शबाबवर अमेरिकेनं लष्करी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये 30 अतिरेक्यांचा खात्मा झाल्याची माहिती मिळाली आहे. शुक्रवारी अमेरिकन लष्करानं सोमालियातील अल शबाबच्या अतिरेक्यांवरती लष्करी हल्ला केला. मध्य सोमाली शहर गलकातजवळ झालेल्या या हल्ल्यात सुमारे 30 इस्लामिक अल शबाब सदस्य ठार झालेत. या ठिकाणी सोमालियन सैन्य अल शबाबच्या अतिरेक्यांसोबत जोरदार संघर्ष करत होतं. सोमालियाची राजधानी मोगादिशूपासून 260 किलोमीटर ईशान्येला गलकाटजवळ हा हल्ला झाला. या हल्ल्यात कोणत्याही नागरिकाला दुखापत किंवा मृत्यू झाल्याची कोणतीही माहिती नाही, असं US African कमांडकडून सांगण्यात आलंय. उत्तर भारतातल्या डोंगराळ भागामध्ये अजूनही बर्फवृष्टी सुरूच आहे. बद्रीनाथमध्ये बर्फाची पांढरी चादर पसरल्याचं दृश्य सध्या दिसतंय. त्यामुळे चमोलीमध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. जम्मू काश्मीरमधील 10 जिल्ह्यांना हिमस्खलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. जिकडे तिकडे बर्फाची पांढरी चादर पसरल्याचं दृश्य सध्या जम्मू काश्मीरमध्ये दिसतंय. बद्रीनाथमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी News 18 lokmatच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक, ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.